संत शेख महंमद महाराज मंदिर जीर्णोद्धारासंबंधी सतरा एप्रिलपासून तहसील कार्यालयासमोर वारकरी, टाळकरी, माळकरी समवेत ग्रामस्थांचे धरणे आंदोलन सुरूच असून मंदिर जीर्णोद्धारासंबंधी अडथळा ठरणारे दर्गा ट्रस्ट, धर्मदाय आयुक्त आणि वक्फ बोर्डाकडे झालेली नोंदणी रद्द व्हावी या प्रमुख मागणीसाठी आंदोलन पुढेही सुरूच ठेवणार असल्याचं घनश्याम शेलारांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. अमीन शेख यांनी मध्यंतरी दिलेली प्रसिद्धीपत्रक म्हणजे नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असून जीर्णोद्धारासाठी आमचा विरोध नाही असं सांगताना दुसरीकडे ते म्हणतात की दर्गा ट्रस्टच्या आवारात कुणीही काही करू नये. हा विरोधाभास दाखवत अमीन शेख जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप शेलारांनी केलाय.
सद्गुरू संत शेख महंमद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि त्याच्यामध्ये अडथळा ठरणार ठरणार दर्गा ट्रस्ट धर्मदाय आयुक्त आणि वक्फ बोर्डाकडे झालेलं रजिस्ट्रेशन रद्द करण्यात यावं यासाठी गुरुवार दिनांक सतरा पासून आंदोलन चालू आहे. पहिल्या दिवशी भव्य मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. गाव बंद होतं दोन दिवस आणि धरणं आंदोलन बेमुदत अशा प्रकारचा निर्णय झालेला होता. पण व्यापार आणि बाकीच्या गोष्टी सुरू व्हाव्यात अशा प्रकारची जनतेची मागणी असल्यामुळं ते व्यापार उद्योग सुरू करण्याचा निर्णय झाला. काल दुकानं सुरू करण्याचा निर्णय झाला. मात्र धरणं आंदोलन जे आहे ते अविरतपणानं चालू करण्याचं चालू ठेवण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. खरं तर अमीन शेख यांनी दिलेली प्रेस नोट आहे ती अत्यंत धांदाट खोटी प्रेस नोट आहे. एकीकडे ते सांगतात की जीर्णोद्धाराला आमचा कधीच विरोध नव्हता आणि दुसरीकडे त्यांनी दिलेल्या प्रेस नोट पुढे म्हणतात की दर्गा ट्रस्टच्या आवारात कुणीही काहीही करू नये यासाठी एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार हा दोन हजार नऊ हा दावा चालू आहे आणि त्याच्यात मनाई हुकूम दिलेला आहे असं तेच सांगतात. म्हणजे एकाच प्रेस नोटमध्ये दोन परस्पर विरोधी गोष्टी सांगून त्या ठिकाणी समाजाची फसवणूक करण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि म्हणून हे मंदिर निर्माण करण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कोणता असेल तर वक्फ बोर्डाकडे झालेलं दर्गा ट्रस्ट रजिस्ट्रेशन. त्याचं कारण असं आहे, सद्गुरू संत शेख महंमद महाराजांनी भागवत धर्माचा प्रसारण प्रचार जीवनभर केला. वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन त्यांनी पंढरपूरच्या वाऱ्या केल्या आणि या समाजाचं जागरण करणं, प्रबोधन करणं याच्यासाठी जीवन त्यांनी खर्च केलं. ते केवळ भागवत धर्माच्या मार्गाने त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या समाधीच्या अगोदर समाधी संजीवन समाधी घेणारे त्याचे संकेत त्या ठिकाणी त्यांनी योग संग्राममध्ये दिलेले आहेत. असं सगळं असताना संत शेख महंमद महाराजांची संजीवन समाधीच नाही, त्यांचा मृत्यू झाला होता, त्यांचा कबरच आहे, अशा प्रकारचं खोटं लिखाण करून अमीनभाई सर्व धर्मीयांच्या भावना दुखवत आहेत, त्यांना आव्हान आणि चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून बाबांचं धर्मांतर करू पाहणारे अमीन शेख यांच्या विरोधामध्ये जो लढाई, त्या व्यक्तीच्या विरोधात नाही, त्यांच्या प्रवृत्ती विरोधात लढाई, आणि म्हणून त्यांनी रजिस्टर केलेलं दर्गा ट्रस्ट आहे ते रद्द व्हावं आणि मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, या दोन प्रमुख मागण्या करत असताना ते मंदिराचं पावित्र्य जे त्यांनी ते भ्रष्ट केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी मंदिराच्या बाहेर राहायला जावं, अशा प्रकारच्या तीन मागण्यांसाठी हे धरणं आंदोलन त्या ठिकाणी चालणार आहे. खरं तर या तालुक्यातल्या सगळ्यांना काल परत भूमिका एकदा पूर्ण लक्षात आल्यानंतर आता सगळ्यांनी हे आंदोलन अत्यंत तीव्र स्वरूपाचं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आंदोलनाला पाठिंबा देत असताना देहू देवस्थानचे तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज माणिकाप्पा मोरे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आळंदीचं संस्थान संत संत ज्ञानेश्वर संस्थान जे आहे त्या संस्थाननं त्यांच्या अधिकृत फेसबुकवरती सतरा तारखेला मोर्चाच्या दिवशीच पाठिंबा या आंदोलनासाठी दिलेला आहे. आता श्रीगोंद्याबरोबरच महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय या मंदिर निर्माण आणि वक्फ बोर्डकडे झालेलं रजिस्ट्रेशन, दर्गा ट्रस्टचं रजिस्ट्रेशन रद्द करण्यासाठी राज्यातला वारकरी संप्रदायाच्या मध्ये उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि अशा प्रकारची आंदोलनाची तीव्रता उद्याच्या काळामध्ये वाढणार आहे.
तर पुढील चार दिवसात या विषयातून मार्ग निघेल असा विश्वास बाबासाहेब भोस यांनी दिला असून या पत्रकार परिषदेदरम्यान ॲडव्होकेट श्रीनिवास पत्की यांनी कागदपत्रांसह काही गोष्टी पत्रकारांसमोर मांडल्या आहेत. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.